नमस्कार मित्रांनो, आत्ता संध्याकाळच्या 6:30 वाजल्या, तर 6:30, 6:45 वाजल्या. तर आता आम्ही एक फोन लावणार आहे <laughs> विजय खंदारे दादाला. त्यांचा मी त्या दिवशीच नंबर घेतला, त्यांना माहीत नाही, पण फोन नाही लावला. आणि बघूया ते ओळखतात का नाही आपल्याला. आपण जस्ट प्रँक करूया त्यांच्याबरोबर. विजय खंदारे तुम्हाला माहीत नसेल तर जे पहिला पुष्पा आला होता, तर त्याच्यानंतर मराठीमध्ये त्याचं वर्जन आलं होतं गाण्याचं, तुझी झलक वल्ली श्रीवल्ली, त्यांनी गायलं होतं ते विजय दादा. तर बघूया काय होते. पूजेच्या मोबाईलमध्ये नंबर डायल केला आहे, तर आपण फोन लावूया त्यांना, दादांना. काय बोलतेत काय नाही. पूजा, तू पहिलं बोल. तृप्ती ताई कुठे आहेत म्हणावं, आम्ही तुमचे मुळे मोठे फॅन आहे. नंबर दाखव.
हॅलो, तृप्ती ताई कुठे आहेत?
तृप्तीताई आहे ना, कोण बोलताय?
मी बारामतीवरनं बोलते. तुमचे व्हिडिओ बघते मी, तुमची लय मोठी फॅन आहे.
अरे बापरे, धन्यवाद.
तृप्ती ताईंकडे द्या की.
ते शूटिंग मध्ये आहे त्या.
कुठं आहे शूटिंग?
शूटिंग चालू आहे ना.
आम्हाला तुम्हाला भेटायचं.
आम्हाला तुम्हाला भेटायचंय.
तर भेटू ना. कुठं राहता तुम्ही? बारामती?
बारामतीत.
हो का?
हा.
काय नाव?
वाघमारे.
वाघमारे?
हा.
बरं बरं, नंबर कुठून भेटला मग?
हॅलो.
हॅलो.
हा, विजय दादा आहेत का?
हा.
हा, विजय दादा, आम्ही तुमचे लय मोठे फॅन आहे.
अरे बापरे, पांडुरंग दात नाही आवाज ओळखीत तुमचा.
अरे देवा, आवाज ओळखता काय तुम्ही?
हा, आम्ही व्हिडिओ पाहतो ना तुमचे.
अरे देवा, म्हणलं थोडस तुमच्या संग चेष्टा करा, मजा करा.
मलाच नाही ओळखलं.
हा, हा, हा.
तुम्ही तर आवाज ओळखला नसता, हॅलो म्हणून तर.
हा, आवाज ओळखीचा आहे ना तुमचा.
तुम्ही वेगळ्या आवाजात बोलाय.
कानात बसलाय आमच्या.
कानात बसलाय म्हणजे रोज व्हिडिओ बघता वाटतं तुम्ही आमचे.
हो, बघत राहतो व्हिडिओ.
वेगळा आवाज बदलायला पाहिजेत.
माझं नाही.
असे स्टेजवरती भरपूर आवाज काढतो, म्हणलं तुम्हाला थोडा वेगळा आवाज काढला असता तर फसले असते.
हो ना, फक्त तुमचे प्रत्येक आवाज ओळखीचे आहे ना.
अरे देवा.
हा, सगळ्याचे म्हणजे तुम्ही आता मिमिक्री करत राहता, मग ते पण ओळखीचे आहे. आता तुम्ही कसाही आवाज काढला तर ओळखीचे.
अच्छा अच्छा, हा हा हा, बरोबर बरोबर. काय चाललंय तुमचं?
बस काय नाही, आता चालू आहे काय एपिसोड?
एपिसोडचं शूटिंग चालू आहे काय? आणि हॅलो.
हा, बोला ना.
आवाज येतोय का?
हा, येतोय ना.
अच्छा अच्छा. काय नाही, त्या दिवशी मी ताईंकडून नंबर घेतला तुमचा.
हा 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 हा.
हा, सांगितलं नाही का ताईंना?
सांगितलं होतं मला.
<laughs> हा, म्हणलं विजयदादांचा नंबर द्या, हा वेळ भेटला की मी फोन करतो त्यांना म्हटलं.
हा हा हा.
हा हा, ते तुमचं गाव कोणतं आहे बरं?
आम्ही अमरावतीकडे राहतो, अमरावती जिल्ह्यातच राहतो म्हणा.
अरे बापरे, अमरावती म्हणजे इथून आमच्यापासून 500 किलोमीटर आहे.
हा, हो, हो, दूर आहे.
वर्धा का? वर्धाकडे का?
हा, वर्धा नंतर आहे, पहिला अमरावती लागते, अकोला अमरावती.
अकोला.
आपण गेलो.
बुलढाण्याच्या पुढं का?
बुलढाण्याच्या पुढं.
Okay okay okay. मी लास्ट इयरला आलो होतो बुलढाण्याला.
हो का?
हो हो हो, पण त्यावेळेस काय ओळख नव्हती, म्हणजे नंबर नव्हता, नाहीतर आलो असतो मी तुमच्याकडे.
हा हा हा.
हं.
तर तुम्ही बारामतीतच राहता का की दुसरं खेडेगाव?
नाही नाही नाही, बारामतीत प्रॉपर राहतो.
हो का?
हो.
हा, आणि मी पहिल्यापासून फॉलो करत आहे तुम्हाला.
किती दिवसापासून फॉलो करता तुम्ही?
म्हणजे 3-4 वर्षापासून.
अरे बापरे. मी तुमचं ते आपलं श्रीवल्लीचं गाणं आलतं ना, ते तेव्हापासून मग मी तुम्हाला बघायला लागलो.
हा हा हा.
आधीमध्ये वगैरे व्हिडिओ बघत असतो, जास्त वेळ भेटत नाही.
हा.
आता थोडासा बिझनेस चालू केला आहे मसाल्याचा आणि हो हो, मसाल्याचा पण चालू केला आहे.
हो का?
थोडेसे शो पण ऑर्गनाईज करतोय आणि यूट्यूबचं तर आहेच, सॉन्ग, एपिसोड, ब्लॉग हे तर असतंच आहे.
अरे बापरे. हो हो. आणि ते मध्ये मध्ये तुमचं बंद पण झाले होते व्हिडिओ, फार लेट येत होते.
हां हां, नाही नाही, ते टीम वगैरे होती त्यावेळेस टीम वर्क करायचो. आता सध्या टीम वगैरे मी काही बनवली नाही. आता सध्या सोलोच करतो आपलं फॅमिलीला घेऊन.
हा हा.
हां.
तसं मी तुम्हाला म्हणजे 3-4 वर्षापासून फॉलो करतो आणि माहिती आहे का, म्हणजे तुमचेच कॉन्सेप्ट जे राहते ना, त्याच्यावरूनच एखादी हिंट घेऊन मी स्क्रिप्ट लिहितो माहिती.
हां. <laughs> अरे बापरे, वा वा, छान छान, मस्त मस्त.
हो हो हो. पहिले तुमचेच व्हिडिओ पाहतो मी.
मस्त मस्त. नाही, असे बरेच युट्यूबर्स आहेत, क्रिएटर आहेत की त्यांनी पहिल्यापासून आम्हाला फॉलो करून चांगल्या स्क्रिप्ट लिहिल्यात, व्हिडिओज बनवल्यात आणि भारी वाटतं असं म्हणजे.
हा. नाही, पण भरपूर कॉमेडी राहतात तुमचे व्हिडिओ.
हो हो, भरपूर भरपूर. काय
आणि तुमच्याकडे कॅरेक्टरही एवढे होते खतरनाक खतरनाक मस्त.
हो, कॅरेक्टर वगैरे सगळ्या गोष्टी मस्त होत्या.
आणि खास करून म्हणजे तुमची ऍक्टिंग भारी होती.
हो हो हो.
सगळं डायरेक्शन वगैरे, स्क्रिप्ट वगैरे तुम्हीच लिहित होते ना?
हो हो, सगळं मीच करायचो. आता पण आहे चालू, पण तो पहिला जो चॅनल होता तो नाही आहे आता माझ्याकडे. दुसरा चॅनल आहे आता माझ्याकडे.
हो हो, ते मीच म्हणजे तुमचं कन्फ्युज झालोय कम से कम 2-3.
हां.
चॅनल आहे का तुमच्याकडे काय?
हो हो, माझ्याकडे जवळजवळ 4 चॅनल आहेत. पूजाचा आहे, माझा आहे, कृष्णाचा आहे, माझ्या मुलाचा, आणि एक चॅनल स्पेशल बनवला आहे फक्त तुमच्यासाठी नावाचा. त्याच्यावरती फक्त कॉमेडीज व्हिडिओ टाकत असतो मी.
हा हा हा.
आता त्याला 1 लाख सबस्क्रायबर झाले. तर
हम्म, हम्म.
पहिला होता एक 3 वर्षापूर्वी 1 मिलियनवाला.
हा, तर ते चॅनल कुठे गेला?
तो मी सेल केला चॅनल.
सेल केला का?
सेल केला, असं समथिंग प्रॉब्लेम झाले जरा, त्याच्यामुळे सेल करून टाकला आणि आपलं सगळी टीम बीम सगळी सोडून टाकली आणि आपल्या सोलो करायला लागलो आपल्या घरच्या घरीच.
हा. हा, अरे वा, चांगलं आहे ना तर.
असं. हां, नाही नाही, चांगलं चाललंय सगळ्या गोष्टी.
हा हा.
तुमचं ते हो, बिझनेस वगैरे चालू आहे.
बिझनेस चालू केलाय ना?
YouTubeचं पण आहे, बिझनेस पण चालू आहे.
नाही नाही, बिझनेस पाहिजेच. आम्ही पण आता काहीतरी प्लॅनिंग आहे आमची.
हो, कधी या या बारामतीला जरा चक्कर मारा इकडं.
वा वा, नक्की येईल आता.
आता कधी तुम्ही पार त्या आता त्या आपल्या अल्लू अर्जुनच्या घरी पण गेले होते तुम्ही ते फ्रेम वगैरे घेऊन.
हा हो हो हो, गेलो होतो ना.
भेटले का ते? का त्यांचे फादर भेटले होते? हां, त्यांचे फादर भेटले होते ना?
गेलो होतो त्यांच्याकडं. हा, हो हो.
अच्छा अच्छा. तुम्हाला ती आयडिया कुठून सुचली श्रीवल्लीचं मराठीत व्हर्जन करावं?
बस ते असं कन्सेप्ट म्हणजे असं चालू राहते. तसंही आम्हाला कसं गायनाचं वगैरे छंद आहे.
अच्छा अच्छा अच्छा.
हा, तर घरी वगैरे तर मग ते तसंही मी गाण्यावरच राहत जाऊ, लिहित लिखाण वखाण चालूच राहील माझ्या. तर त्याच्यामुळे मग ते करून पाहिलं एक ते गंमतशीर होतं ते.
नाही नाही नाही.
मग ते झालं, ते खूप सारं फेम भेटून गेलं त्यात.
हां हां. बरोबर. ते YouTubeला टाकल्यावर तुम्हाला हे आलं का कॉपीराइट येलो वगैरे डॉलर काय?
नाही, पहिले होतं शेअरिंग मध्ये जेव्हा मी पोस्ट केलं आणि नंतर ते जसं व्हायरल झालं तसंच त्यांनी कॉपीराईट दिला
अच्छा. अच्छा.
मसाले दे हाय का बघ.
लागला.
अच्छा, अच्छा. हां, पण नाव तरी झालं ना.
हम्म, नाव झालंय.
नाव, नाव, नाव मस्त झालं. आता काय शूटिंग चालू आहे काय?
नाव झालंय. आता काही नाही, बस हेच आता आमचं मग थोडं चालू आहे प्रॉब्लेम प्रॉब्लेम, त्याच्यामुळं आमची पण गॅप पडली आता 4-5 महिने.
हां, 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 हां. बरोबर.
कामावर म्हणजे इकडे युट्यूब कडे लक्षच नाही आहे.
हां, हां. नाही, नाही. YouTubeकडे थोडं लक्ष द्यायचं, नाहीतर गॅप पडला की पडलाच.
हा, तर ते तोच प्रॉब्लेम होता आता, म्हणजे रीच वीच वगैरे सगळं घसरला.
हं. हां, रीच एकदा घसरल्या परत लवकर चढत नाही. <chuckles>
हा, तर त्याच्यामुळं मग आता थोडं आज म्हणजे आजच लागलो आम्ही आता थोडं कामी, चला म्हटलं आता कामी लागू थोडं.
अच्छा, अच्छा. बरं, बरं. ताई कुठे आहेत? तृप्ती तृप्ती ताई कुठे आहेत?
शूट वगैरे चालू आहे आता. आहे ना इथंच.
अच्छा, द्या द्या त्यांच्याकडे थोडंसं.
हॅलो.
हॅलो, नमस्कार ताई.
नमस्कार दादा.
हां, कशा आहात?
मस्त, तुम्ही सांगा.
<chuckles> मी मस्त. तुमच्याकडूनच नंबर घेतला मी. <chuckles>
हा, माहिती आहे, मी केला होता ना तुम्हाला मेसेज.
अच्छा, अच्छा. पूजाचा काय आवाज ओळखला नाही दादांनी.
हो काय?
पण मी हॅलो म्हटल्याबरोबर त्यांनी आवाज ओळखला.
हा, तुम्हाला तुमचा आवाज ओळखीचा आहे ना. मी बोलली असती ताईचा आवाज ओळखला असता, कारण की मी पाहत असतो त्याचे व्हिडिओ.
हां, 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 हां. बरोबर.
कृष्णाच्या गमती जमती.
बरोबर, कृष्णाच्या. हं.
माझी मुलगी पण पाहत राहते.
हां, किती वर्षाची मुलगी आहे तुमची?
माझी एक 6 वर्षाची, एक 3 वर्षाची.
अच्छा अच्छा, दोन्ही मुलीच आहेत का?
हा, दोन्ही मुलीच आहे.
हो, मस्त मस्त. या कधी बारामतीला.
येऊ ना.
वेळ वगैरे भेटला तर फिरा इकडे जरा थोडस.
हा. ताई कुठे गेल्या?
हो. ताई आहे ना, बोला ताई संग थोडस.
ताई कुठे गेल्या?
आहेत आहेत, देतो.
हॅलो. हॅलो.
हॅलो. काय चालू आहे?
काय नाही, निवांत आहे.
हो काय?
हा, तुमचं काय चालू आहे?
आमची शूटिंग चालू होती, आजच शूट लावला होता.
हा.
दादाचा कॉल आला, तुमचा आवाज ओळखला नाही त्यांनी.
नाही ओळखला, मी बोलले, म्हणले तृप्ती ताई कुठे गेल्या, म्हणले शूटिंग मध्ये आहे.
हा, शूटिंग मध्ये होते मी, मग दादाचा आवाज ओळखला तर मग आली बाहेर मी.
<laughs> त्यांच्याकडे दिला की त्यांचा आवाज लगेच ओळखला.
हा, आणि व्हिडिओ पाहत असतो ना त्यांचे.
<laughs> मी पण बघत असते तुमचा व्हिडिओ.
हो काय?
हो हो, मस्त असतं तर.
छान असतात व्हिडिओ इथे.
हा, आता फिरायला गेला होता वाटते.
हा, शूटिंगला गेलो होतो बाहेर.
ते
दिसले मला तुमचे स्टेटस वगैरे पाहतात.
हा हा, ते तुमचं जे बोली भाषा आहे ना, लँग्वेज, ते लय आवडते आम्हाला.
अरे बापरे, धन्यवाद.
मला पण शिकवा की बोलायला तुमच्यासारखं.
नाही, तुम्ही ते खानदेशमध्ये पडता ना, खानदेशमध्ये?
आवाज अटकत आहे दादा.
हॅलो, म्हणजे ते खानदेशमध्ये पडता का तुम्ही?
नाही.
सात का?
मग?
महाराष्ट्र.
बर.
महाराष्ट्र का?
हा.
हा हा, नाही नाही का, पण ते तिकडला तुमचा भाग. हॅलो.
विदर्भ, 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 विदर्भ.
विदर्भ, विदर्भ, विदर्भ. अच्छा अच्छा अच्छा, हा, त्याच्यामुळे ते तुमची थोडीशी बोली भाषा ट्युनिंग चेंजिंग आहे.
ध्यानातच नाही. अव काव आहे ना त्याच्यात, त्याच्यामुळं.
हा, मग ते जर ऐकायला भारी वाटतं आणि आमच्या इकडली भाषा ऐकायला तुम्हाला भारी वाटतं.
हा, तुम्हाला.
<laughs> मस्त मस्त, दादांना घेऊन या कधीतरी.
आम्हाला फरक पडते त्याच्यात.
हो हो, लांब आहे ना, 400-500 किलोमीटर आहे जवळजवळ.
हा हा.
आपण आधी गेलो तेव्हा नंबर पाहिजे होता.
आम्ही आलो होतो बुलढाण्याला मागच्या वर्षी. नंबर जर त्यावेळेस असते तर आम्ही तिकडे आलो असतो तुमच्याकडे.
हो, गणेश दादाचा नंबर आहे आमच्याकडे.
हो हो, गणेश दादांचा आहे.
अरे, ते गणेश दादा काय रिलेटिव्ह आहे का तुमचे?
हो हो, रिलेटिव्ह आहेत, म्हणजे थोडंसं कास्टमधूनच लागतात, लांबून पाहुणे लागतात.
हो का?
हो हो हो.
हा, तेच तर म्हणलं तर म्हणजे जाणं येणं चालू राहते ना तुमचं, जवळच राहते?
हो, जवळच. आता काल आमचा प्रोग्राम झाला इकडे थोडंसं जवळच, बार्शी गाव आहे सोलापूरपाशी.
हा हा.
तर तिकडे पण आले होते ते.
हो का?
हो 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 हो. आता तिकडं आता महाराष्ट्रामध्ये सगळीकडे शो घ्यायचं चाललंय.
चांगलं आहे व्यवस्थित.
आता तर पहिला प्रोजेक्ट झालाय आमचा, दुसरा चालू आहे आता त्याची प्रोसेस.
हो का?
हो हो हो.
हो, आता मी तुमचं म्हणजे पोस्ट पाहिली होती बहुतेक कायची तरी.
हो हो.
ते स्टेजवर.
हो, स्टेजवरती, बरोबर, तेच झालेला प्रोग्राम.
आणि ते कोण आहे ते आपलं ढोलकीवर गाणे म्हणते ते आप्पा?
आप्पा, आप्पा मित्रच आहे ते.
हो का?
हो हो, माझे एवढंच वय आहे त्यांचं, जे काय जास्त मोठं नाही.
हा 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 हा.
हां.
भरपूर कलाकार आहे ना तुमच्या एरियात.
सगळे सगळे मस्त कलाकार आहेत.
चांगलं आहे, चांगलं आहे. आम्ही पाहत राहतो तिकडचं.
इकडे जवळ कुठं आसपास कार्यक्रम असला ना, तिकडल्या साईडला बीड वगैरे त्या साईडला, तर मी तुम्हाला सांगतो जरा, तिकडल्या तिकडं तुम्हाला जवळ पडेल यायला.
हम्म. हा. बरं बरं, काही विषय नाही ना, येईल आम्ही.
चालेल चालेल, चला करा शूटिंग मग, घ्या काळजी. हा पूजाचा नंबर आहे, ताईंना म्हणा सेव्ह करून ठेवा.
बरं बरं, ठीक आहे ना.
हो हो, चालेल चालेल.
हा हो.
चला ठेव.
आणि तुमचं काय शूटिंग वगैरे चालू आहे काय? काय आता हेच?
चालू आहे, चालू चालू असतं सारखं शूट वगैरे, सगळ्या गोष्टी चालू, वेळच भेटत नाही कसल्याच गोष्टीला.
हा हा हा. वेळ नाही भेटत.
हा. आता अल्बम सॉन्ग पण चालू आहे, आता बनवून घेतले पूजावरती सॉन्ग, त्याचं पण शूटिंग चालू करायचं आहे ह्या आठवड्यामध्ये. कृष्णाचं सॉन्गचं शूटिंग चालू आहे. परत वेब सिरीजचं शूटिंग पाठीमागं पडलंय आमचं, ते पण करायचंय.
हो. हा हा.
हे व्यवसाय चालू केला ना तेव्हापासून वेळच भेटत नाही जास्त.
हा हा.
हम्म, हम्म.
ठीक आहे. आणि हे कॉमेडी व्हिडिओज वगैरे चालू आहे की बंद आहे सध्या?
कॉमेडी सध्या आता की आम्ही 15 दिवस झालं शूटिंगच थांबवलंय ते व्यवसाय चालू केल्यापासून.
हो का?
आता करायचंय.
ठीक आहे ना.
हो हो, चालेल.
करा करा.
हो.
म्हणजे बिझनेसही करा आणि हे पण करा.
हो हो, सगळंच बिझनेस थोडासा पाहिजे तर सपोर्टिंगला.
अरे हो, भरपूर फॅन आहे बरं तुमचे. भरपूर म्हणजे एवढे फॅन पुरं महाराष्ट्रात आहे. लेकरापासून तर म्हाताऱ्या माणसापर्यंत.
हो हो हो, सगळीकडे सगळीकडे आहे, सगळ्यांचे आशीर्वाद आहेत.
हो हो. आणि सगळेच ओळखतात तुम्हाला. जसं मी ओळखलं ना आवाजानं, तसं लहान लेकरू पण ओळखतो तुम्हाला इकडचं पण.
हो.
आवाज जरी आला तर हा का
तुम्ही नव्हतं बोलायला पाहिजे, मी बोलायला
<chuckles>
पांडुरंगचा व्हिडिओ चालू आहे.
पाहिजे होतं. अजिबात ओळखलं नाही.
बरोबर बरोबर. असंच मला म्हणजे असं कुठं गेलं ना, आवाजावरनं पाठीमागनं लोक ओळखतात, कधी कधी केसावरनं ओळखतात. <chuckles>
हो हो, ओळखतं, भरपूर ओळखतात.
अशा गोष्टी झाल्या.
ओळखतच असेल ना.
हो हो हो.
हा. तुम्हाला ओळखते पण कुठं पण पण पूर्ण महाराष्ट्रात ओळखते.
हो हो.
हा.
चालेल चालेल.
हा हा.
चला ठेवतो, करतो नंतर निवांत. करा शूटिंग.
बरं बरं, ठीक आहे ठीक आहे. हा.
हो हो, चालेल चालेल चालेल.
ठीक आहे, मग काळजी घ्या.
ठेव. ओके, चला बाय बाय.
हो हो, चला बाय.
बाय. ओके. तर <chuckles> मित्रांनो, बऱ्याच गप्पा मारल्या विजयदादांबरोबर, चांगले मस्तपैकी बोलले. आणि पण विषय असा झाला की मी बोलायला लागलो की त्यांनी आवाज ओळखला लगेच. सर्वांचं प्रेम आहे त्याच्यामुळे आज मी महाराष्ट्रामध्ये पोहोचलो. धन्यवाद सर्वांना. एक आहे मनी कॅट, मनी कॅट, एक मनी कॅट. गेला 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 मनी मॅप. तर चला मित्रांनो, सर्वांना बाय बाय. बघूया आपण विजय दादांना एखाद्या फंक्शन बिंक्शनला बोलवूया आपण त्यांच्या फॅमिलीला. काय आता रिसेंटली आता पूजाचा वाढदिवस येईल लवकरच, 1-2 महिन्यामध्ये, तेव्हा बोलवू त्यांना, येतात का बघू आपण. तर चला बाय बाय.